सीआयडीनं कोर्टात दाखल केलेल्या दोषारोपपत्रात संतोष देशमुख हत्या प्रकरण उलगडून सांगताना अनेक धक्कादायक पुरावे समोर आणले. देशमुखांना मारहाण करताना उलट्या काळजाच्या हैवानांनी कशा पद्धतीने क्रूरतेची सीमा ओलांडली हे पाहून संपूर्ण महाराष्ट्र हादरला. या प्रकरणातील आरोपी क्रमांक 1 असणाऱ्या वाल्मिक कराडने आपल्या मोबाईल फोनमधील संतोष देशमुखशी संबंधित असणारा सर्व डाटा देशमुखांच्या हत्येनंतर डिलीट केला होता. परंतु तपास यंत्रणांनी कराडच्या 3 आयफोन मधील महत्वाचा डेटा रिकव्हर केला. 25 ऑगस्ट 2024 ते 7 जानेवारी 2025 पर्यंतचे काही CDR देखील CID SIT न तपासले, ज्या आधारावर या संपूर्ण प्रकरणाचा मास्टर माइंड हा वाल्मिक कराड आहे असं CID न दोषारोपपत्रात नमूद केलं. मोबाईलचा महागडा शोक कराडचा कसा अंगलट आला, त्यातून कोणते 5 पुरावे पोलिसांना सापडले, महत्वाचा पुरावा म्हणून ग्राह्य धरण्यात आलेला कराड आणि घुलेच्या ऑडिओ क्लिपचा तपशील काय, CID Valmik कराडची नेमकी किती संपत्ती आणि कोणत्या आलिशान गाड्या जप्त करणार आहे, सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत Maharashtra Bhumi. मस्साजोग सरपंच संतोष देशमुख यांची हत्या खंडणीतूनच झाल्याचं दोषारोप पत्रात स्पष्ट करण्यात आलं. खंडणी, ॲट्रॉसिटी, हत्या आणि संघटित गुन्हेगारी ही सर्व प्रकरणे एकमेकांशी लिंक असल्यामुळे तपास पूर्ण करून 80 दिवसातच 1500 पानी एकत्रित दोषारोप पत्र न्यायालयात सादर करण्यात आलं. 12 मार्च पासून आता या प्रकरणावर सुनावणी चालू होईल. दाखल केलेल्या दोषारोप पत्रातून अनेक धक्कादायक पुरावे समोर येत असून पोलिसांनी वाल्मिक कराडचे 3 महागडे आयफोन जप्त केले होते. त्यातून जवळपास 4.5 महिन्यांचा डिलीट केलेला डेटा पोलिसांनी रिकव्हर केला, ज्या माध्यमातून खळबळजनक सत्य उघड झालंय. कराड, विष्णू चाटे, सुदर्शन घुले या काळात परस्परांशी संपर्कात होते. त्यांच्यातील कॉल्सचा डेटा हस्तगत करण्यात आला. आवाजाचे नमुने घेऊन त्याची पडताळणी करण्यात आली आणि त्यामुळेच अनुक्रमे 1, 2 आणि 3 क्रमांकाचे ते आरोपी ठरले. कराडकडे आयफोनच्या लक्झरी सिरीज मधील 3 आयफोन होते. पहिला गोल्डन रंगाचा आयफोन 16 प्रो, दुसरा गोल्डन रंगाचा आयफोन 13 प्रो आणि तिसरा फिकट निळ्या रंगाचा आयफोन 13. त्याच्याकडील या 3 मोबाईलची किंमत 6 लाख रुपये असल्याची माहिती समोर येते. आवादा कंपनीला 2 कोटी रुपयांची खंडणी मागतानाचा सुदर्शन घुलेचा एक व्हिडिओ पोलिसांच्या हाती लागलाय. या व्हिडिओमध्ये सुदर्शन घुले आवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांना सांगतोय की 100 लोक सांभाळण्यापेक्षा एक कराड सांभाळायला तुम्हाला कोणताही त्रास होणार नाही. अण्णांनी मागितलेले 2 कोटी रुपये देऊन टाका, तुमचे काम सुरू होईल. माझ्या विरोधात तुम्ही पोलिसात तक्रार दिली आहे, ही गोष्ट वाल्मिक अण्णांना समजली आहे, त्यामुळे ते तुमच्यावर खूप संतापलेले आहेत. वाल्मिक अण्णांची मागणी पूर्ण करा, नाहीतर तुमची कामं बंद केली जातील.
अशी धमकी सुदर्शन घुलेनं आवादा कंपनीच्या अधिकाऱ्याला दिल्याचा हा व्हिडिओ मधून दिसून येत आहे. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे कधीच पायात न चप्पल घालणाऱ्या वाल्मिक कराडकडे महागड्या अलिशान गाड्यांची भरमार होती, ज्यामध्ये Ford Endeavour, Jaguar, Land Rover, Mercedes Benz, BMW, Toyota Innova, Ashok Leyland Hyva या सर्व गाड्या जप्त करण्यासाठी पोलिसांनी न्यायालयात अर्ज केलाय. सोबतच वाल्मिक कराडच्या 115 कोटींच्या संपत्तीचा शोध सीआयडीने घेतला असून त्यामध्ये पुण्यातील मगरपट्टा सिटी आणि FC road येथील संपत्तीचा समावेश आहे. सीआयडीनं आता या संपत्तीचा तपशील मिळून ती जप्त करण्यासाठी देखील न्यायालयात अर्ज केलाय. पण माजी मंत्री धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराडच्या एकत्रित संपत्तीचा तपशील समोर आलेला नाहीये. आता पाहूयात दोषारोप पत्रात नमूद केलेल्या त्या 6 महत्वाच्या तारखा. नेमकं त्या दिवशी काय घडलं होतं, त्यातील कोणत्या फोन कॉल्समुळे वाल्मिक कराड अडकलाय. तर पहिली तारीख आहे 8/10/2024. या दिवशी मस्साजोग येथील आवादा पवन ऊर्जा प्रकल्पाचे जमीन अधिग्रहण अधिकारी शिवाजी थोपटे यांना परळी येथील कार्यालयात आणण्यात आलं. त्यावेळी विष्णू चाटे देखील तिथे उपस्थित होता. कंपनी चालू ठेवायची असेल तर 2 कोटी रुपये द्या, नाहीतर beed जिल्ह्यातील आवादा कंपनीचे सर्व कामं बंद करा, अशी धमकी वाल्मिक कराडने त्यावेळी थोपटे यांना दिली. त्यानंतरची दुसरी महत्वाची तारीख आहे 29/11/2024. या दिवशीचा विष्णू चाटेच्या केज कार्यालयाबाहेरील एक व्हिडिओ व्हायरल झाला होता, ज्यात कराडसह इतर आरोपी एकत्रित दिसत आहेत. त्याच कार्यालयात बसून विष्णू चाटेच्या फोनवरून कराडने आवादा कंपनीचे प्रकल्प अधिकारी सुनील शिंदे यांना धमकी दिली. ज्या परिस्थितीत सुदर्शनने सांगितलं आहे त्या परिस्थितीत काम बंद करा, काम चालू कराल तर याद राखा, अशी ही धमकी होती. त्याच दिवशी दुपारच्या वेळेत सुदर्शन घुले हा मस्साजोग येथील कार्यालयात गेला आणि अधिकाऱ्यांना धमकी दिली, ज्याचा उल्लेख आपण या व्हिडिओमध्ये अगोदर केलाय. त्यानंतर तिसरी महत्वाची तारीख आहे 6/12/2024. या दिवशी आरोपी खंडणीसाठी पुन्हा मस्साजोग येथील आवादा कंपनीच्या कार्यालयात गेले. त्या ठिकाणी 2 गटात वाद झाला, ज्याचा व्हिडिओ मोठ्या प्रमाणावर सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. त्या ठिकाणी सरपंच तुला बघून घेऊ, तुला जिवंत सोडणार नाही, अशी धमकी सुदर्शन घुलेनं सरपंच संतोष देशमुखांना दिली. त्यानंतर विष्णू चाटे हा वारंवार संतोष देशमुख यांना कॉल करून धमकी देत होता की खंडणीच्या आड येऊ नको, वाल्मिकांना तुला जीवे सोडणार नाही. या प्रकरणातील सर्वात महत्वाचा संवाद हा 7/12/2024 या तारखेला झालाय, ज्यामुळे दोषारोप पत्रात वाल्मिक कराडचा मास्टर माइंड म्हणून उल्लेख केला. या दिवशी सुदर्शन घुलेनी कराडला कॉल केला. त्यावर कराड म्हणाला, जो तो उठेल आणि आपल्या आड येईल तर आपण भिकेला लागू, असेच होत राहिलं तर कोणतीही कंपनी आपल्याला खंडणी देणार नाही. आता जो कोणी आड येईल त्याला आडवा करावाच लागेल, कामाला लागा.
चाटेशी बोलून घ्या, तो तुम्हाला मदत करेल. त्यानंतर दुसऱ्या दिवशी 8 तारखेला नांदूर फाटा येथे तिरंगा हॉटेलवर आरोपींची बैठक झाली, ज्यात विष्णू चाटेनं वाल्मिक कराडचा निरोप सुदर्शन घुलेला दिला. संतोष देशमुख आडवा आला तर त्याला कायमचा धडा शिकवा, आमच्या मागण्या पूर्ण नाही केल्या तर त्याचा काय परिणाम होतो हा संदेश इतरांच्या मनात जाऊ द्या, असा हा निरोप होता. त्यानंतर 9 डिसेंबर 2024 ला दुपारी 3:30 वाजता संतोष देशमुख यांचं अपहरण करण्यात आलं. अमानवीय पद्धतीनं त्यांच्यावर अनन्वित अत्याचार करण्यात आले. आरोपींनी त्यांची हत्या कशा पद्धतीने एन्जॉय केली याचे फोटो 3 मार्चच्या रात्री माध्यमांमध्ये आले. ते पाहून सर्वांच्याच भावना अनावर झाल्या. धनंजय मुंडेंना देखील आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. एकूणच दोषारोप पत्रात नमूद केलेल्या या सर्व पुराव्यांमुळे वाल्मिक कराड हा या अमानुष हत्येचा सूत्रधार बनला. आता या प्रकरणाची न्यायालयीन प्रक्रिया ही 12 मार्च पासून सुरू होईल, ज्यात इतर आरोपींबरोबरच वाल्मिक कराडला कोणती शिक्षा होते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. यावर तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा.